नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आली चौऱ्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार तीनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आली तीन हजार दोनशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार तीनशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा जात आहे एक ए चार लांब स्टेपल, आवक आली सातशे सत्तेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार चारशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पांढरकवडा जात आहे एक ए चार मला मध्यम स्टेपल, आवक आली एकशे नव्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे वीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव जात आहे एच चार मध्यम स्टेपल, आवक आली नऊशे बावीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी जात आहे एच चार मध्यम स्टेपल, आवक आली सातशे चार क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये. नंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली एकशे सहा क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आलेली अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे लोकल, आवक आलेली तीनशे शहाण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार सहाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती मानवत जात आहे लोकल, आवक आलेली पाच हजार क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आठ हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आलेली दोन हजार चारशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा जात आहे लोकल, आवक आलेली आठशे त्र्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खांबडा जात आहे लोकल, आवक आली तीन हजार नऊशे पासष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले आठ हजार अकरा रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली एकशे पासष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये. नंतरची बाजार समिती आहे परभणी जात आहे मध्यम स्टेपल, आवक आले एक हजार आठशे पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार नऊशे पंच्याण्णव रुपये, कमाल दर भेटले आठ हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आठ हजार पंचेचाळीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आले आठ हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार नऊशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.